आज पाहूया प्रति हेक्टर एकवीस ते चोवीस टन उत्पादन देणारी भेंडीची एक सुधारित जात अर्का निकिता. अर्का निकिता ही भेंडीची संकरित जात दोन हजार सतरा मध्ये V T I C संस्थेनं शोधून प्रसारित केली आहे. लवकर फुलधारणा होणाऱ्या या जातीत फुलं येण्यासाठी एकोणचाळीस दिवस आणि फळं येण्यासाठी त्रेचाळीस दिवस लागतात. या संकरित भेंडीची फळं गडद हिरवी, गुळगुळीत पाच कड्यांची असतात. यामुळे ही भेंडी दिसायला आकर्षक तर आहेच, शिवाय काढणी करायला सुद्धा सोपी आहे. कोवळी फळं यामुळे या जातीला बाजारभाव सुद्धा चांगला मिळतो. या जातीची खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामात लागवड करता येते. या जातीत पौष्टिकदृष्ट्या जास्त अँटीऑक्सिडंट आणि उच्च दर्जाचे फायबर असतात. ही जात एकशे पंचवीस ते एकशे तीस दिवसांच्या कालावधीत तोडणीला तयार होते. ही संकरित जात भेंडी पिकातील हानिकारक येलो वेन मोझॅक हा व्हायरस या रोगात सहनशील आहे. त्यामुळे पिकाच्या उत्पादनात वाढ होऊन दर्जा सुद्धा वाढतो. भेंडीची सुधारित जात अर्का निकिता लागवड करायला योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच कृषीविषयक माहितीसाठी हॅलो कृषीला लाईक करायला विसरू नका.